संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दहा.
पहिलं षटक आहे, पहिलंच आहे.
हो, फटका खेळा अगदी समोरच्या दिशेने लॉंग ऑफला येतो उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आणि या षटकानिशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती सोळा. पहिल्या षटकाचा पहिल्या षटकातील पाच चेंडू फेकले गेले, अजूनही उर्वरित एक चेंडूचा खेळ बाकी आणि संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती सोळा. सागर आणि पवन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. निलेश तर गोलंदाजी मार्गवरती गोलंदाजी पाहतोय रवी. शेवटचा चेंडू हाताळणार रवी. चला स्पीडअप घ्यायचा आहे. पंचांना सुद्धा विनंती असेल की आपण फार वेळ घ्यायचा नाही. पंचांच्या भूमिकेत काम पाहतायत नितीन ओरंडे साहेब, आपणास विनंती असेल सामना लगेचच चालू करून घ्या. कोणत्याही खेळाडूला कोणत्याही संघाला टीम मीटिंग घेऊ देऊ नका. वेळेची बंधन असेल याची नोंद घ्या. फटका खेळा क्षेत्ररक्षक आहे चेंडूवरती. एक धाव पूर्ण. एक या धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत सतरा. एक बाद सतरा. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज कोण असेल, कर्णधार कोणाच्या हातात चेंडू सोपवला पाहावं लागेल. लक्ष्मण गोलंदाजी मार्कवरती लक्ष्मण.
बॅटिंग करते ना ते बंद करे बा.
चला गोलंदाजी आपण स्पीडअप घ्या. गोलंदाजी मार्कवरती लक्ष्मण वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी लक्ष्मण. तर स्ट्राईकवरती फलंदाज पाहतोय आपण पवन. ओहो, बॅटची कडा घेतली परंतु येईल एकच धाव. एक या धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत अठरा धावा. एक चांगली धावसंख्या म्हणावी लागेल कारण पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाल्यानंतर दुसऱ्या षटकातील हा पहिला चेंडू आणि पहिल्या चेंडूवरती एक धाव. अठरा धावा धावफलकावरती आतापर्यंत जोडल्या गेल्यात. गोलंदाजी मार्गवरती आपण गोलंदाज पाहतोय लक्ष्मण चांगली गोलंदाजी करतोय.
ओहो, CleanBowled, I miss you hit, furniture destroy. Now batsman go to the pavilion. What bowling performance Laxman. काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये, अप्रतिम अशी गोलंदाजी. फलंदाजाचा खेळ थांबलाय. लक्ष्मण ज्याच्या बॅटमधून आपण दोन षटकार पाहिले तोच पवन पवन ज्याच्या बॅटमधून आपण दोन षटकार पाहिले, पवन डगावच्या दिशेने येतोय आणि गोलंदाजी मार्ग होती लक्ष्मण. अप्रतिम आणि सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जातोय.
गेला पुढे.
निर्धाव चेंडू, अगदी चेंडू सरळ जाऊन सुरुवात होतो यष्टरक्षकाच्या हातात. बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. फलंदाजाचं नाव सांगायचं आहे आपण या सूरज. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सूरज, तर गोलंदाजी मार्गवरती पाहतो लक्ष्मण. अप्रतिम अशी गोलंदाजी, टप्पा पकडला या गोलंदाजानं. ओहो, डान्सिंग the ground, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता फलंदाजचा. अप्रतिम अशी गोलंदाजी करतोय तो लक्ष्मण. सुरेख गोलंदाजी, मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरलाय. चांगली गोलंदाजी दुसरं षटक हाताळत असताना मैदानाच्या आतमध्ये चांगली गोलंदाजी लक्ष्मण याच्या मार्फत केली जाते. तर स्ट्राईक होते आपण पाहतोय सूरज. सूरजला मात्र काही चेंडू नीटसे खेळता येत नाहीत. ओ बॅटची कडा घेतले, पंचांचं बोट आकाशाकडे म्हणजे होतोय विकेटचं पतन. मी मगाशीच या गोलंदाजाचा उल्लेख केला होता की चांगली गोलंदाजी राहिली ते लक्ष्मण याचे. आतापर्यंत धावा फक्त खर्च केले त्या गोलंदाजानं. एक धाव आणि दोन विकेट महत्वपूर्ण घेतले त्या गोलंदाजानं. एक धाव आतापर्यंत खर्च केले. नवीन फलंदाज जाईल मैदानाच्या आतमध्ये
नवीन फलंदाज कोण दादा? फलंदाज कोण नवीन?
अमोल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अमोल. फटका खेळला स्वतःच्याच फलंदामध्ये, चेंडू अडवण्याचा प्रयत्न होता गोलंदाजा, परंतु बॅकअप होतं पाठीमागे. हे षटक संपतंय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती आठ एकोणीस धावा धावफलकावरती. तिसरं षटक आणि हाणामारीचं षटक म्हणून या षटकाकडे ओळखलं जातंय. तिसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती कोण असेल, कोण असा स्पेशालिस्ट गोलंदाज असेल?
नाव सांग गोलंदाजाचं.
गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. गोलंदाजाचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. निलेश. ओहो, निलेशचा पंच आमच्याकडे वळतात. पंचाचा हा समांतर रेषेला म्हणजे धाव येते अवांतर. या अवांतर धावसंख्येनं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या गेलेत एकोणीस ना, एकोणीस धावा धावफलकावरती जोडले गेलेत. शेवटचं षटक हाताळतो गोलंदाज निलेश, हो पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. यष्टशीचा सुद्धा चान्स पंचांच्याकडे अपील उचलून धरलं होतं यष्टरक्षकाने, परंतु हे अपील फेटाळलं गेलं पंचांनी. चांगली गोलंदाजी राहिली ते निलेश याची, अप्रतिम अशी गोलंदाजी. शेवटचं षटक हाणामारीचं षटक असताना हे जबाबदारीचं षटक हाताळतोय. एक चांगली गोलंदाजी गोलंदाजी मार्कवरती. फटका खेळा, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या माध्यमातून होते चुकी, बॅकअप मात्र आहे तोपर्यंत दुसऱ्या जागेसाठी जागा सोडले. दोन धावा सुरक्षितरित्या पूर्ण. आजची रनिंग बिटवीन the wicket. दोन्ही फलंदाजांमध्ये चांगलं ताळमेळ, चांगलं कॉलिंग आपल्याला पाहायला मिळालं. दोन या धावसंख्येनं धावफलक पुढे सरकला. धावफलकावरती धावा जोडल्या गेल्यात एकवीस धावा धावफलकावरती जोडल्या गेल्यात एकवीस. ओ फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक होता परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा चेंडू आणि वन्स बॉलचा चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय येतोय. उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत चौकार आणि या चौकारांशी संघाची धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत
पंचवीस ना?
पंचवीस धावा धावफलकावरती जोडल्या जातात. या षटकातील चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत
दोन चेंडू.
दोन चेंडू फेकले गेलेत. अजूनही चार चेंडूंचा खेळ, तीन चेंडूचा खेळ बाकी, अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी. तीन चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत.
संघ मालक मंचावर या, थोडा कलर चिठ्ठ्या टाकायचे.
ओ मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे, अप्रतिम असा झेल टिपला गेला माऊली यांच्या माध्यमातून. संघ मालकांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. ज्या संघ मालकांचं नाव आम्ही घेतली होती त्या संघ मालकांना विनंती असेल की कलर चॉईस करण्यासाठी आपण व्यासपीठावरती या आयोजक कमिटीकडून morna क्रिकेट असोसिएशन कडून आपल्याला तशी सूचना आलेली आहे. जे जे संघ मालक उपस्थित होते त्या सर्व संघ मालकांनी पुन्हा एकदा व्यासपीठावरती या. नवीन फलंदाज दीपक, फटका खेळलाय, एकच धाव असेल या फटक्यावरती. एक या धावाने धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत
मनीष किती?
सव्वीस धावा. अजूनही या षटकातील शेवटचा चेंडू बाकी. शेवटच्या चेंडूवरती जर दीपक यांच्या बॅटमधून जर मोठा फटका आला तर मात्र कुठेतरी चांगली धावसंख्या उभारली जाईल आणि ती क्षमता मात्र असणारा खेळाडू दीपक स्ट्राईकवरती आपण पाहतोय. ओहो, मागे वळून खेळण्याचा प्रयत्न होता दीपकचा. निर्धाव पद्धतीनं वाईट पंच नक्कीच पंच म्हणून काम पाहतात. मुख्य पंचांच्या भूमिकेत नितीन वाईटचा इशारा येतोय. पंचांचा निर्णय अंतिम राहील याची नोंद घ्यायची आहे. वाईट प्लस वन म्हणजेच दोन धाव, एकच एकच धाव असेल, एकच धाव वाईटचा दिलाय नितीन यांनी.
ऑफ साईडला खेळाय, फटका क्षेत्ररक्षक जाईल, पण या फटक्यावरती काय असेल नितीन सर काय सांगतील? या फटक्यावरती असेल पंच नितीन वंडी, एकच धाव, एक या धावानं धाव फलक पुढे सरकलाय. धाव फलकावरती आतापर्यंत धावा जोडल्या गेलेत अठ्ठावीस, म्हणजे अठरा चेंडूमध्ये विजयासाठी एकोणतीस धावांची गरज. अठरा चेंडू आणि एकोणतीस धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. चला क्षेत्ररक्षण करणाऱ्या संघास विनंती असेल आपण
प्रॅक्टिसला चाललो, मॅच आहे याच्यानंतर.
मैदानाचा ताबा घ्या. जय हनुमान Aai Bhawani Sports Kordewadi संघ आपणास विनंती असेल दीपक सर आपण जायचं लगेचच मैदानाचा ताबा घ्या. जय हनुमान स्पोर्ट्स Killemorgiri संघाला विनंती असेल की आपली सलामीची जोडी तयार ठेवायची आहे. जसं क्षेत्ररक्षण सजवलं जाईल तसं लगेचच आपण आपली सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे. चला पंचांना सूचना असेल, पंच नितीन सर आपण लगेचच मॅच चालू करून घ्या. सन्माननीय आमचे बंधू लहान बंधू नितीन वरंडे साहेब आपण लगेच सामना चालू करून घ्या.
या आयोजक कुठे आहेत?
पंचांच्या भूमिकेत ओमकार कळंत्रे असेल, नाटोशी गावचा एक अष्टपैलू खेळाडू.
चला ओमकार आणि त्यांच्या जोडीला असणारे पंच आपण लगेचच सामना चालू करून घ्या. अशी Morna क्रिकेट असोसिएशन morna विभाग अंतर्गत मानाईदेवी स्पोर्ट्स आंब्रग आयोजित मानाईदेवी चषक दोन हजार सव्वीस पर्व दुसरं अत्यंत भव्य दिव्य आयोजन आणि नियोजन सकाळपासूनच आयोजकांच्या माध्यमातून आपण पाहतोय. आकर्षक चषक आणि चमचमत्या ट्रॉफ्या, इतर आकर्षक बक्षिसं आयोजकांच्याकडून आज वितरित केले जातील. चला दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये द्यायचा आहे.
आई एक बॉलर नेम सांगा.
गोलंदाज करणाऱ्या संघास विनंती असेल, कारण
बॉलर बॉलर नेम
गोलंदाजी मार्कवरती सूरज वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती सूरज. तर फलंदाजीसाठी आपण पाहतोय पहिला चेंडू यष्टीरक्षक आहे दीपक, करत नाही कोणतीही चुकी, म्हणजे होतोय विकेटचं पतन. पहिल्या चेंडूवरती अगदी धक्का लागतोय, लक्ष्मण
आहे लास्टला आहे.
बाद होतोय.
नाही म्हणायला कुठे कॅन्सल म्हणजे टीमच नव्हती.
गोलंदाजी मार्क होते आपण पाहिला सूरज पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक हाताळत असताना अगदी पहिल्या चेंडूवरती फलंदाजाला बाद करण्यात त्याला यश आलंय. यष्टीरक्षक म्हणून काम पाहत आहे सिनियर खेळाडू, सातत्याने या खेळाडूचा मी उल्लेख करतोय दीपक, एक morna क्रिकेट असोसिएशनमध्ये अनुभवी खेळाडू, एक morna भागातील अनुभवी खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जात आहे. क्रिकेटचा मोठा अनुभव, टेनिस क्रिकेटचा एक मोठा अनुभव असलेला हा खेळाडू दीपक यष्टीरक्षकाच्या भूमिकेत आपण पाहतोय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जातोय युवराज. युवराजच्या मात्र खांद्यावरती जबाबदारी आल्या, कारण पहिल्या चेंडूवरती एक मोठा फलंदाज तंबूच्या आश्रयाला गेल्यानंतर मात्र
लक्ष्मण
युवराजला चांगली खेळ करावी लागेल. चला स्पीडअप घ्यायचा युवराज. तर गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय सूरज, पुढील चेंडू सूरज यांचा. हो पटका खेळला, क्षेत्ररक्षक आहे परंतु थोडासा चुकी होते, क्षेत्ररक्षण बॅकअप आहे लॉंग ऑफ मध्ये. तोपर्यंत दोन धावा पूर्ण, दोन धावाच्या सहाय्याने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत,
दोन ना दोन का
दोन धावा, दोन या धावसंख्येनं श्री गणेशा झालाय संघाचा. फटका खेळलाय, आता मात्र क्षेत्ररक्षक आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा झेल जमिनीला दान केला जातोय. सातत्यानं क्रिकेट खेळत असताना म्हटलं जातंय कॅच विन मॅच, पकडा कॅच आणि जिंका मॅच, परंतु हा झेल जमिनीला दान केला.
लिहायला कोणाला तरी बोलव, मॅच आहे.
संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती चार. गोलंदाजाने मात्र संधी निर्माण केली होती, त्या संधीचं सोनं करताना क्षेत्ररक्षकाची त्याला साथ मिळाली नाही.
स्पॉन्सर लय मोठं भेटलं.
ओ फटका खेळाय, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होईल, चेंडू येतोय लेफ्ट स्क्वेअरच्या दिशेने. पंच चौकार, पंचांच्या माध्यमातून हा चौकार घोषित केलाय. म्हणजेच चार या धावसंख्येने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. आठ धावा, एक बाद आठ असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय.
नाही रे बाबा, दिवसभर असते बसले आपला टाइमपास जरा सावलीला.
ओहो, काय इन्स्ट्रक्शन आपल्याला पाहायला मिळालं. चतुर चलाक यष्टीरक्षक म्हणून पाहिलं जात आहे दीपक यांच्याकडे. फिटनेस लेवल पहा या खेळाडूची. यष्टीरक्षण करत असताना सातत्याने या खेळाडूचा मी उल्लेख करतोय का सिनियर खेळाडू morna भागातील या खेळाडूकडे पाहिलं जात आहे. फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे, क्षेत्ररक्षक करत नाही कोणती चुकी म्हणजे होतं विकेटचं पतन. धक्का क्रमांक दुसरा.
ओव्हर झाले.
हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती दोन बाद आठ. अक्षय
आउट कोण झालं? युवराज आउट झाला, अक्षय जातोय. थांबा की इथं नाव.
युवराज बाद झाल्यानंतर मात्र अक्षय जातोय मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र समीकरण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बारा चेंडूंचा खेळ बाकी आणि आमची टेक्निकल टीम आमच्यापर्यंत हे समीकरण पोहोचवेल. बारा चेंडू आणि एकवीस धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. एकवीस धावा आणि बारा चेंडू. दोन्ही संघाच्या संघनायकांनी या सूचनेकडे लक्ष असू द्या. बारा चेंडू आणि कुठला
ते जय हनुमान स्पोर्ट्सचा,
जय हनुमान कुठली?
जय हनुमान स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी. बोला.
जय हनुमान स्पोर्ट्स किल्ले मोरगिरी आपला अतिरिक्त खेळाडू नाही, आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये पोहोचवायचा आहे. या आमच्या कॉमेंट्री बॉक्सची ठीक आहे.
बॉलर कोण आहे?
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज
बॉलर नेम काय?
संतोष, गोलंदाजी मार्कवरती संतोष. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळण्यासाठी संतोष. ओहो, अगदी मोठा फटका खेळायचा होता परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. बॅट आणि चेंडूचा संपर्क झालेला नाही. यष्टरक्षक म्हणून काम पाहतायत दीपक जाधव. चांगल्या यष्टरक्षकाच्या भूमिकेत फलंदाजीसाठी आले होते परंतु फार चेंडू त्यांना काही मिळाले नाही खेळायला.
फुलटॉस चेंडू होता, अगदी लॉलीपॉप चेंडू होता, परंतु या चेंडूचा फायदा उचलताना नाही फलंदाजाला. सरळ चेंडू जाऊन स्थिरावला तो यष्टीरक्षकाच्या हातात. दोन चेंडू आतापर्यंत फेकले गेले ते गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय संतोष यांच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी, कारण हे षटक महत्वपूर्ण षटक आहे. या षटकामध्ये जर धावा आले नाही तर कुठेतरी जय हनुमान स्पोर्ट किल्ले मोरगिरीला अवघड होऊ शकतं. फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे चेंडूवरती, डीपमधून प्रोटेक्शन मिळालंय चेंडूला. तोपर्यंत एकच धाव, एक या धावावरती समाधान मानावं लागतंय. एक या धावाने धावफलक पुढे सरकला. धावफलकावरती धावा जोडल्या गेल्यात नऊ धावा आणि समीकरण नऊ चेंडू आणि वीस धावा असं समीकरण आलं मैदानाच्या आतमध्ये. हो, फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा हा येतोय दणदणीत आणि खणखणीत चौकार आणि या चौकारांची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तेरा धावा. या चौकारानं मात्र कुठेतरी विजयातील थोडंसं आशा पल्लवित नक्कीच झाल्यात. गोलंदाजावरती दबाव वाढवण्याचा हा प्रयत्न. आठ चेंडू आणि सोळा धावा असं समीकरण. पुन्हा एकदा मागे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पण जर एकच धाव असेल, एक या धावानं धावफलक पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या आहेत चौदा धावा. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील, शेवटचा चेंडू बाकी आहे. या शेवटच्या चेंडूवरती जर एक मोठा फटका आला तर मात्र विजयामधील अंतर नक्कीच कमी होईल.
Hello hello.
फटका खेळलाय, एक धाव पूर्ण क्षेत्ररक्षक आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. दोन षटक संपलेत. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती पंधरा. आता समीकरण आमचे गुणलेखक आमच्यापर्यंत पोहोचवतील सन्माननीय आमचे संतोष संतोष मोहितेदादा गुणलेखकाच्या भूमिकेत अत्यंत एक अष्टपैलू खेळाडू म्हणून या खेळाडूकडे सुद्धा पाहिलं जात आहे. एक संयमी खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जात आहे. गुणलेखकाची भूमिका बजावत आहेत. आता समीकरण पोहोचवतोय आम्ही तुमच्यापर्यंत. सहा चेंडू आणि सहा चेंडूमध्ये विजयासाठी धावा आहेत चौदा. सहा चेंडू आणि चौदा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. चौदा धावा सहा चेंडू. या चौदा धावा रोखण्यासाठी गोलंदाजी मार्ग होती. गोलंदाज दीपक स्वतः दीपकनं आपल्या हातामध्ये चेंडू घेतलाय, कारण दीपकला माहित आहे कारण ह्या चौदा धावा रोखायच्या आहेत. एक morna भागात खेळत असताना खेळाडूचं नाव नक्कीच राहिलंय. आता मात्र मैदानावरती दीपकला चौदा धावा रोखायच्या आहेत आणि ती किमया करल का हा गोलंदाज?
हो, पहिला चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला गेला. एक धाव पूर्ण. क्षेत्ररक्षक येतोय. नॉन स्ट्राईकला फेकी केली जाईल का? हो, फेकी केली जाते, पण फेकी खराब तोपर्यंत दोन धावा पूर्ण. असं क्षेत्ररक्षण करून चालणार नाही. चेंडूवरती स्पीडअप न जावं लागेल, कारण दोन धावा, एक एक धाव तुम्हाला रोखावी लागेल. दोन धावाने धावफलक पुढे सरकले. आता समीकरण आले पाच चेंडू आणि बारा धावा असं समीकरण. फटका खेळलाय, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल, वन बॉल चेंडू सीमारेषेच्या बाहेर मिड विकेटच्या दिशेने येतोय. उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत चौकार. या चौकारनं मात्र आता विजयाच्या आशा पल्लवित झाल्यात. समीकरण पोहोचवतोय आम्ही तुमच्यापर्यंत. चार चेंडू आणि आठ धावा असं समीकरण. चार चेंडू आणि आठ धावा. हे दोन चेंडू मात्र दीपकचे महत्वपूर्ण चेंडू असतील. हे दोन चेंडू अत्यंत निर् निर्धाव पद्धतीने हाताळावे लागतील आणि ती किमया करणारा हा गोलंदाज आहे. नक्कीच कमबॅक करू शकतो हा गोलंदाज. पाहायचा मैदानाच्या आतवरती तर त्याच्या बॅटमधून आपण हा चौकार पाहिला, तोच स्ट्राईक होते अक्षय. अक्षय आणि दीपक एकमेकाच्या विरोधात खेळताना आपण पाहतोय. हो, मी मगाशीच उल्लेख केला होता दीपक या गोलंदाजाचा, कारण दीपकला मात्र माहित आहे की मोठा फटका खेळल्यानंतर कशा पद्धतीने गोलंदाजी करावी लागेल, चेंडू कशा पद्धतीने हाताळावा लागेल. चांगला चेंडू हाताळला गेला, त्याच्या माध्यमातून समीकरण आलंय तीन बॉल आणि आठ धावा असं समीकरण. ओहो, काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये, अप्रतिम अशी गोलंदाजी. शेवटचं षटक हाताळत असताना चौदा धावा रोखायच्या होत्या आणि आतापर्यंत या गोलंदाजानं धावा खर्च केलेत, सात धावा खर्च केलेत. समीकरण पोहोचवतोय दोन चेंडू सात धावा असं समीकरण, कारण हा चेंडू महत्वपूर्ण दीपकचा चेंडू असेल. या चेंडूवरती जर मोठा फटका आला तर मात्र दबाव निर्माण होऊ शकतो दीपकवरती. ओहो, फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक आहे, लॉंग ऑफच्या दिशेनं अप्रतिम असा झेल टिपला गेला सीमारेषेवरती. हा चेंडू महत्वपूर्ण होता. सेलिब्रेशन पहा मैदानाच्या आतमध्ये, एक महत्वपूर्ण विकेट होते. आता समीकरण आलंय एक चेंडू आणि सात धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्कवरती स्वतः दीपक आपण पाहतोय. शेवटचं षटक हाताळण्यासाठी स्वतःच्या हातामध्ये चेंडू घेतला, तो आत्मविश्वास कुठेतरी दीपकमध्ये दिसत होता. फलंदाज जातोय नवीन सुनील. एक चेंडू आणि सात धावा असं समीकरण. दीपकची मात्र तारीफ करावं लागेल, कारण चांगली गोलंदाजी शेवटचं षटक हाताळत असताना चौदा धावा रोखायच्या होत्या आणि मी मगाशीच उल्लेख केला होता की ही किमया होईल का त्यांच्याकडून, परंतु नक्कीच झाले. क्षेत्ररक्षण थोडंसं हलवलं जातंय, सीमारेषेवरती क्षेत्ररक्षण लावलं जातंय. दीपकला मात्र माहित आहे हा चेंडू किती महत्वपूर्ण असेल.
आहे ना
शेवटचा चेंडू अगदी सीमारेषेवरती नक्कीच क्षेत्ररक्षण लावलं जातंय. शेवटचा चेंडू हाताळ काय मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहतो. डावखुरा फलंदाज गेलाय सुनील. डावखुऱ्या फलंदाजाला गोलंदाजी करत असताना कुठेतरी गोलंदाजाला अवघड असतं. पाहायचं आहे एक चेंडू आणि सात धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. हो, फटका खेळलाय, या फटक्यावरती धाव मिळेल एकच. चांगली गोलंदाजी केली ती दीपक यानं. शेवटच्या षटक हाताळत असताना चौदा धावा रोखून धरायच्या होत्या आणि त्या धावा रोखून धरलेत. पराभव टीमचा आपण आभार व्यक्त करतो आणि विजय टीमचं अभिनंदन. दोन्ही टीमचा अगदी चांगला खेळ राहिला. Jai Hanuman sports Killemorgiri hard luck bad luck team, तर Aai Bhawani Sports Kordewadi संघानं विजय प्राप्त केलेला आहे. अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत चुरशीचा हा सामना झाला.
ह्याच्यानंतर कुठलं आहे? मानव स्पोर्ट आंब्रग ना
चला यानंतर होणारा सामना माना स्पोर्ट्स आंब्रग नाही sorry
cancel. No star वरण.
new star cricket संघ वरंडेवाडी आणि त्यांच्या विरोधात Aai Bhawani Sports Kordewadi. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण टॉस का बॉसमध्ये या आणि आमच्या आयोजक कमिटीला विनंती असेल ज्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हे नाणेफेक घ्यायचं आहे त्या मान्यवरांचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा.